कित्येक गरिबाची मुलं अशी असतात, त्यांच्याकडं पाठ्यपुस्तक घ्यायला पैसे नसतात, गणवेश घ्यायला पैसे नसतो. गुणवंत असतात, ज्ञानवंत असतात, बुद्धिवंत पण असतात, पण आर्थिक बळ नसतं आणि संधी नसती. इतर गोष्टी बाजूला ठेवा, इथं जात पात धर्म अजिबात आणायचा नाही. माणूस म्हणूनच ही लोक चळवळ चालवली गेली पाहिजे. पण आम्ही कधीच विचार करत नाही की हा Santosh Shinde नेहमी वेगळ्या वेगळ्या विषयावर बोलतो. काही अंशी याची भूमिका खरी असते, चांगली असते. सरकार कुणाचं आहे, कोण सत्तेमध्ये बसलंय, विरोधात कोण आहे, हे चालत राहील. पण आज त्याच सरकारला जर आपण सांगितलं किंवा आपण त्यांच्यापर्यंत पोहोचलो किंवा प्रशासनापर्यंत पोहोचलो, कोण आहे हो त्यांचं, कोण आहे त्यांच्यासाठी? मी म्हणतो आपण का व्हायचं नाही? प्रशासन तर तुमचं आमचं आहे ना, प्रशासनात तुमच्या आमचीच माणसं आहेत ना. त्यांना फक्त सोबत घेऊन जर योग्य व्यक्तीपर्यंत मदत मिळाली तर ती गरजेची आहे. आपण पुण्यात असू द्या, मुंबईत असू द्या किंवा महाराष्ट्राच्या कुठेही असू द्या, आज आज आपल्याला असे प्लॅटफॉर्म आहेत जिथून आपण चांगलं काहीतरी करू शकतो. बरीच दानशूर लोक आहेत. खरं तर मी त्यांचे नेहमी आभार मानतो, कारण ते सोबत असतात, पाठीशी असतात. मला माझे चांगले मित्र आहेत, मार्गदर्शक आहेत, त्यांनी सांगितलं की तुम्ही एक व्हिडिओ करा आणि त्याच्यातून आवाहन करा. कोण तुमच्या पाठीशी राहतंय किंवा सोबत येतंय याच्यापेक्षा जे सोबत येणार आहेत त्यांना घेऊन आपण एक चांगली लोक चळवळ तयार करू. बांधवांनो, आपल्याला समाज हितासाठी एखादी लोक चळवळ सुरू करावी लागेल, जी जनतेचा आधार होईल. आज ते गरजेचं आहे, त्याच्याशिवाय काही नाही. आणि ते जर आपण करणार नसू तर मग माणूस म्हणून आपण काय, आपल्याकडे काय आहे याला काहीच महत्व नाही. देणारी लोक जर जास्त असतील, त्याच्यात आपला जर खारीचा वाटा असेल तर आपण आपली रेष मोठी उडू शकतो. हे आपल्याला करायचं. आणि माझा ठाम विश्वास आहे, हा व्हिडिओ जेवढा सगळ्या लोकांपर्यंत जाईल त्यावेळेस ज्यांना ज्यांना द्यायचंय किंवा ज्यांच्या ज्यांच्या छोट्या मोठ्या संस्था संघटना त्या सगळ्या सुद्धा आपल्यासोबत सहभागी सहभागी होतील आणि आपण एक चांगलं मोठं सामाजिक चळवळीचं जाळं उभं करू शकतो. समाजात दुसरी तिसरी फळी तयार व्हायलाच तयार नाही. ज्या वयाचे आपण आहोत ती नवीन पिढी समाजकारणात, राजकारणामध्ये यशस्वी पुढे जाणारी किंवा भूमिका मांडणारी का तयार होत नाहीये? कुठलंही संकट आलं, तुम्ही कुठल्याही पक्षात, संघटनेत, विचारधारेत असू द्या, माणूस म्हणून आपण एकत्र येणं फार गरजेचं आहे, पण आपण एकत्र यायला तयार नाही. सध्याच्या अतिवृष्टीचाच काळ घ्या ना. खर तर मदतीसाठी तुमच्या माझ्यासारखी जर माणसं पुढे आली, आपण काहीतरी एखादं कॅम्पेनिंग केलं आणि आपण ठरवलं की आपल्याला आता मदत करायची, तर पक्षीय अभिनिवेश बाजूला ठेवून, आपले वैचारिक वाद बाजूला ठेवून, माणूस म्हणून लक्षात घ्या, ज्याला मदत करतोय तो तुमच्याही विचारधारेच्या कॅटेगरीतला असेल, माझ्या सुद्धा. शेवटी आपण माणसं म्हणून जर त्यांच्यापर्यंत नाही गेलो, विचार म्हणून त्यांनी कुणाचे स्वीकारायचे हो? अडचणीच्या काळात जर त्याला मदत नाही झाली तर. माझ्या एका मित्राचा फोन आला, सहज म्हणाला की अशी अशी मदत करायची, पण माणसं सुचवा, गाव सुचवा. मी म्हटलं दादा, आपण ज्या परिस्थितीतूनच आपण आलोय, आपल्याला सुद्धा कधी ना काळी कुठल्या ना कुठल्या टर्निंग पॉइंटला कुणी ना कुणीतरी मदत केली. आज तर हे आसमानी सुलतानी संकट आहे. या संकटात तर आपली नैतिक जबाबदारी आहे. म्हणजे हा जो मी क्यू आर कोड देतोय, तुम्ही लगेच पैसे त्याच्यावर पाठवावे आणि लगेच आपण मदत करायला जाऊ असं होणार नाही. तुम्ही जर पाच रुपये पाठवले तर पाच रुपयात काय होणार नाही. पाचशे पन्नास हजार कसे होतील, पन्नास हजाराचे पाच लाख कसे होतील, त्यावेळेस ती मदत पोहोचेल, असं बऱ्याच लोकांचं म्हणणं आहे. मला असं वाटतं या व्हिडिओच्या माध्यमातून मी जे आवाहन करणार आहे किंवा चर्चा करणार आहे ते बांधवांनो, ज्या छत्रपती शिवाजी महाराजांचं तुम्ही आम्ही नाव घेतो, जय जिजाऊ जय शिवराय म्हणतो, जय भीम म्हणतो, जय मल्हार म्हणतो, जय महाराष्ट्र सुद्धा बोलतो, या महाराष्ट्राच्या हितासाठी ही सगळी महान प्रेरणा जी तुमच्या माझ्या महाराष्ट्रानं विचार देशाला आणि जगापर्यंत पोहोचले, आज आपली नैतिक जबाबदारी नाही की आपण जे आपल्याला आयुष्यभर काबाड कष्ट करून देत आले त्यांच्यासाठी आता मदतीसाठी उभं राहण्याची मावळे म्हणून आपण काहीतरी केलं पाहिजे. बरेच जण करतायत. मी काल एका ज्येष्ठ नागरिक संघाच्या कार्यक्रमाला गेलो होतो. सगळी सत्तर ऐंशी वयाच्या जवळपासची माणसं होती आणि त्याच्या वरच्या वयाची, पण सगळ्यांनी एक एक हजार रुपये त्या ठिकाणी काढले. आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल, बोलता बोलता सत्तर ऐंशी हजार रुपये जमा झाले ज्येष्ठ नागरिकांकडून. आणि मग काही दानत असणारे वेगळ्या वेगळ्या क्षेत्रातली ती सुद्धा ज्येष्ठ मंडळी, म्हणजे माझा म्हणजे असा समज आहे की ती कमीत कमी एक दीड लाख रुपये तरी देतील. मग ते करू शकत असतील, त्यांचं संघटन आहे म्हणून, तर कुठंतरी तुम्ही आम्ही एकत्र मिळून आपण नेहमी सोशल मीडियाच्या माध्यमातून, मग युट्यूब असेल, फेसबुक असेल, ट्विटर असेल, सगळीकडे आपण भेटत असतो, इंस्टाग्राम पर्यंत. पण आम्ही कधीच विचार करत नाही की हा Santosh Shinde नेहमी वेगळ्या वेगळ्या विषयावर बोलतो, काही अंशी याची भूमिका खरी असते, चांगली असते. सरकार कुणाचं आहे, कोण सत्तेमध्ये बसलंय, विरोधात कोण आहे, हे चालत राहील. पण आज त्याच सरकारला जर आपण सांगितलं किंवा आपण त्यांच्यापर्यंत पोहोचलो किंवा प्रशासनापर्यंत पोहोचलो, प्रशासन तर तुमचं आमचं आहे ना, प्रशासनात तुमच्या आमचीच माणसं आहेत ना, त्यांना फक्त सोबत घेऊन जर योग्य व्यक्तीपर्यंत मदत मिळाली तर ती गरजेची आहे. म्हणून मी हा व्हिडिओ खास मदतीच्या अपेक्षेने केलाय. करायची का नाही हा तुमचा माझा प्रश्न आहे, पण आपण काहीतरी त्याच्यासाठी धडपड केली पाहिजे, म्हणून ही पट्टी ती समजून घ्या. आज अतिवृष्टी झाली म्हणून लोकांना मदत अपेक्षित आहे. अहो, ज्यावेळेस जून महिना येतो, शाळा सुरू होत असतात, आठवा बरं कित्येक गरिबाची मुलं अशी असतात त्यांच्याकडं पाठ्यपुस्तक घ्यायला पैसे नसतात, गणवेश घ्यायला पैसे नसतो. गुणवंत असतात, ज्ञानवंत असतात, बुद्धिवंत पण असतात, पण आर्थिक बळ नसतं आणि संधी नसती. कोण आहे हो त्यांचं? कोण आहे त्यांच्यासाठी? मी म्हणतो आपण का व्हायचं नाही? आपण पुण्यात असू द्या, मुंबईत असू द्या किंवा महाराष्ट्राच्या कुठेही असू द्या, आज आज आपल्याला असे प्लॅटफॉर्म आहेत जिथून आपण चांगलं काहीतरी करू शकतो. बरीच दानशूर लोक आहेत. खरं तर मी त्यांचे नेहमी आभार मानतो, कारण ते सोबत असतात, पाठीशी असतात. मला माझे चांगले मित्र आहेत, मार्गदर्शक आहेत, त्यांनी सांगितलं की तुम्ही एक व्हिडिओ करा आणि त्याच्यातून आवाहन करा, कोण तुमच्या पाठीशी राहतंय किंवा सोबत येतंय याच्यापेक्षा जे सोबत येणार आहेत त्यांना घेऊन आपण एक चांगली लोक चळवळ तयार करू. बांधवांनो, आपल्याला समाज हितासाठी एखादी लोक चळवळ सुरू करावी लागेल जी जनतेचा आधार होईल. आज ते गरजेचं आहे, त्याच्याशिवाय काही नाही. आणि ते जर आपण करणार नसू तर मग माणूस म्हणून आपण काय, आपल्याकडे काय आहे याला काहीच महत्व नाही. देणारी लोक जर जास्त असतील, त्याच्यात आपला जर खारीचा वाटा असेल तर आपण आपली रेष मोठी ओढू शकतो. हे आपल्याला करायचं. आणि माझा ठाम विश्वास आहे, हा व्हिडिओ जेवढा सगळ्या लोकांपर्यंत जाईल त्यावेळेस ज्यांना ज्यांना द्यायचंय किंवा ज्यांच्या ज्यांच्या छोट्या मोठ्या संस्था संघटना त्या सगळ्या सुद्धा आपल्यासोबत सहभागी सहभागी होतील आणि आपण एक चांगलं मोठं सामाजिक चळवळीचं जाळं उभं करू शकतो. बाकी इतर गोष्टी बाजूला ठेवा, इथं जात पात धर्म अजिबात आणायचा नाही. माणूस म्हणूनच ही लोक चळवळ चालवली गेली पाहिजे. पुरोगामी महाराष्ट्र म्हणायचं आणि प्रायव्हेट लिमिटेड काम करायचं अजिबात नाही चालणार. तो कोणाचा आहे मला काही माहित नाही. कोविडमध्ये काय झालं, ज्यांना आपण जेवणाच्या डब्यापासून मदत केली, भले ते आज संपर्कात नसतील, आपली त्यांना शून्य किंमत असेल, पण त्यांच्या अडचणीच्या काळात आपण उभे राहिलो ना, यालाच लोक चळवळ म्हणतात. ही उभी करणं अपेक्षित आहे आणि त्याच्यासाठी हा संघर्ष आहे, हे मला या माध्यमातून सांगायचं.
आणि यासाठी माझं नम्र आवाहन आहे की महाराष्ट्रात आपण या माध्यमातून मदतीचा हात तर देऊ, परंतु ते तुटपुंजे आठ दिवस त्यांना किराणा पाठवून किंवा काही किट देऊन त्यांचे प्रश्न सुटणार नाहीत. त्यांच्या मुलांना कसं दर्जेदार शिक्षण देता येईल, त्यांना कसं ग्रामीण भागातून शहरापर्यंत आणता येईल आणि त्याच्या पाठीमागं आर्थिक बळ देऊन त्याला कसं चांगलं शिक्षण मिळण्यासाठी मदत करता येईल, तशी एक सक्षम लोक चळवळ कायमस्वरूपी, मग ते स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून असेल, प्राथमिक माध्यमिक शिक्षणाच्या माध्यमातून असतील किंवा जे काही आताचं I T तंत्रज्ञान आहे, ए आय पर्यंतच्या सगळ्या गोष्टी आपल्या मदतीनं काही लोकांना मिळाल्या पाहिजेत. भले ती हजारोच्या संख्येने नसेल, हजारोंच्या असते, अर्थात हजारो लोकांना आपण लगेच मदत करू शकणार नाही, पण हजारोंची मदत काही लोकांना केली तर ती हजारो करोडो लोकांपर्यंत त्यांचं कर्तृत्व पोहोचेल, इतकी भारी मदत होईल असं मला वाटतं. माझा या व्हिडिओच्या माध्यमातून प्रामाणिक प्रयत्न आहे की काही लोकांनी एकत्र आलं पाहिजे, आपण बसलं पाहिजे, आपण चर्चा केली पाहिजे आणि त्याच्यातून काहीतरी घडवलं पाहिजे. म्हणून या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला स्कॅनर असेल तुम्ही त्याच्यावर पाठवा किंवा कमेंटच्या माध्यमातून सूचना करा, काय असेल ते त्याच्यावर आपण चर्चा करू. पण आता आपण थांबायचं नाही. सरकार एक सिस्टीम आहे आणि लोक चळवळ एक सिस्टीम आहे. देणाऱ्यांनी देण्याची दानत जर दाखवली तर आपण त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम तर करू. आपण एखाद्याचं भलं नाही करू शकलो, एखाद्याच्या चेहऱ्यावर आनंद, हसरा चेहरा त्याचा ठेवण्यासाठी त्याला जे बळ अपेक्षित आहे त्याच्यावर तो काहीही करू शकतो, हा विश्वास या महाराष्ट्राच्या मातीनं तुम्हाला आम्हाला दिलेला आहे. त्याच्यामुळे मदत त्या पद्धतीने करू. म्हणून विनंती एवढीच आहे, या लोक चळवळीमध्ये सहभागी व्हा, भरभरून मदत करा, आपण ती ताकदीनं लोकांपर्यंत पाचवू पोचवू. आणि सगळ्यात महत्वाचं, नुसते पाठवायची नाही किंवा पोचवायची नाही, तर आपल्याला तिथं जाऊन त्या लोकांचं व्हायचंय आणि त्यांच्यात जाऊन काम करायचंय, यासाठी सुद्धा हा प्रयत्न करू. तरच आपण त्या छत्रपती शिवाजी महाराज किंवा फुले शाहू आंबेडकर साठेंच्या विचारांचे वारसदार आहोत असं आपल्याला ठामपणे सांगावं लागेल. तरच जिजाऊ सावित्री अहिल्या रमाईचे विचार आपण आत्मसात केलेत, नुसते डोक्यात घेतले नाहीत, तर त्याच विचारांनी चालतोय हे दिसेल. आणि जे महापुरुषांचे विचार सांगतात, माझा प्रामाणिक असा मानस आहे की ते कधीच गद्दारी करू शकत नाही, पैसे खाऊन गद्दार व्हायचं नाही, एवढंच मला या माध्यमातून सांगायचंय. बाकी आपण हा व्हिडिओ लोकांपर्यंत पाठवावा एवढीच माफक अपेक्षा. जय भीम, जय शिवराय.
जय महाराष्ट्र. कारण सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे की मदत ही करण्यासाठी आपण पुढे यायचंय किंवा मदत करायची. प्रसिद्धी अजिबात नाही, चर्चा तर अजिबात नाही, पण जे करू ते याच माध्यमातून लोकांसमोर मांडत सुद्धा राहू. धन्यवाद.